Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या अंतुर्ली दूरक्षेत्र पोलीस चौकीला दूषित पाण्याने घेरल्याचे दिसून येत आहे. पोलीस चौकीच्या आजूबाजूला असलेल्या नाले तुडुंब भरल्यामुळे पाणी पोलीस चौकीच्या वॉल कंपाऊंडमध्ये शिरत आत जात आहे. नाल्याच्या या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मच्छर व दुर्गंधी पसरत असून रोगराईचा धोका या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्यास निर्माण होण्याची शक्यता नाकारली जात नाही. सदैव जनतेच्या संरक्षणासाठी असलेले हे पोलीस डास, मच्छर व रोगराईपासून आपले संरक्षण करू शकतील का, असा प्रश्नही या घाणीच्या साम्राज्यामुळे उपस्थित केला जात आहे. मात्र यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी संबंधित प्रशासनाकडून याकडे लक्ष देऊन साफसफाई केली जाईल का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.